नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 20 ऑगस्ट सकाळच्या 6:15 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आता आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती घेऊ. त्यापूर्वी सांगायची अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे काल संध्याकाळी 9 वाजता उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या निर्देशानुसार जे काही उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारं पाणी थांबवलेलं होतं ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं असून काल संध्याकाळपासून 5000 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. याची खबरदारी नदीकाठच्या सर्व लोकांनी आवर्जून घ्यायची आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात 19 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एकूण 1 जूनपासून आज तागायत 357 मिलीमीटर पाऊस हा उजनी धरण व परिसरात नोंदवला गेलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सरासरी 5.1 मिलीमीटर काल दिवसभर पावसाची नोंद झालेली असून एकूण 340.8 मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात आजपर्यंत नोंदवला गेलेला आहे. पाठीमागील 2 दिवसापासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने चांगलाच तडाखा दिलेला आहे. त्यामुळे दौंड इथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामध्येही किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड इथून उजनी धरणामध्ये 4520 क्युसेक एवढा विसर्ग होत होता. त्यामुळे आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण 118.90 TMC एवढा पाणीसाठा होता. त्यापैकी 55.24 TMC एवढा उपयुक्त पाणीसाठा असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 103.12% एवढी झालेली आहे. उजनी धरणामधून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये 80 क्युसेकचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर बोगद्यामध्येही 900 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्ये 2200 क्युसेकच्या विसर्गानं पाणी उजनी धरणामधून सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी होत असलेला 1600 क्युसेकचा विसर्ग आणि भीमा नदीत होत असलेला 5000 क्युसेकचा विसर्ग असा एकूण 6600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामधून खालील पात्रात होत आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय मुसळधार पावसाची नोंद झालेली असून पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या भागाला पावसाने चांगलंच झोडपलेलं आहे. काही भागामध्ये अतिशय मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. या परतलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण असून यावर्षीच्या झालेल्या चांगल्या पावसामुळे शेतकरी राजा खुश आहे. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाच्या वेळच्या वेळी अपडेट घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.